आदिवासी समाजाच्या विविध मागणी संदर्भात नंदुरबार येथे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला आज अकरा दिवस पूर्ण झाले असून शासनाला जागे करण्यासाठी आज तूर वाद्य वाजवून शासनाचा निषेध करण्यात आला. आदिवासी समाजाच्या माहितीमध्ये हे तूर वाद्य वाजवण्यात येते, म्हणून झोपलेल्या शासनाला जागे करण्यासाठी हे तूर वाद्य वाजवण्यात आले.
राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे नंदुरबार जिल्ह्याचे रहिवासी आहे. आदिवासी समाजाच्या मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आदिवासी मंत्र्यांना वेळ मिळत नाही आहे. म्हणून आंदोलकांतर्फे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांचा निषेध करण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यासह महाराष्ट्रातील आदिवासी समाजाचा विकास का झाला नाही? कारण आदिवासी विकास मंत्री हे भ्रष्ट आहेत, म्हणून आदिवासीचा विकास हा खोळंबला आहे. पालकमंत्री अनिल पाटील यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन मागण्या शासन स्तरावर मांडल्या जातील असे आश्वासन दिले, परंतु जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या आदिवासी मंत्र्यांना आदिवासींना भेटायला वेळ मिळत नाही हे या जिल्ह्याचे दुर्दैव आहे. म्हणून आदिवासी मंत्री विजयकुमार गावित यांचा निषेध करण्यात येतो असे आंदोलनतर्फे सांगण्यात आले. यावेळी के टी गावित, हिरामन पाडवी, अजय वळवी, रोहन नटावदकर, राणी गावित यासह आदिवासी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, गायकवाड समिती जी आहे त्या गायकवाड समितीने डॉक्टर विजयकुमार गावितांच्या विरोधात ताशेर ओढलेला आहे. आजपर्यंत या नंदुरबार जिल्ह्याचा आणि महाराष्ट्रातील एकंदरीत आदिवासींचा विकास का झाला नाही, तर महाराष्ट्रातील आजपर्यंत सगळ्यात भ्रष्ट आणि भ्रष्टाचार मंत्री जे आहेत डॉक्टर विजयकुमार गावित असल्यामुळे आजपर्यंत आदिवासींचा विकास झाला नाही. या नंदुरबार जिल्ह्यात सातपुड्याच्या पर्वतरांगेतील जे लोक आहेत आदिवासी लोक, त्यांचा आजपर्यंत बांबू ॲम्ब्युलन्समुळे मृत्यू झालेला आहे आणि बांबू ॲम्ब्युलन्स ही अविरत सुरू आहे. सिकल सेलचे रुग्ण मरत आहेत आणि आदिवासींचं स्थलांतर हे दिवसेंदिवस होत आहे. अशा प्रकारच्या ज्या मागण्या आहेत त्या वीस मागण्या आम्ही, अ, घेऊन इथे बसलेलो आहे, परंतु आजपर्यंत फरलांगभर अंतरावर असणारे आदिवासी विकास मंत्री ह्या या आमच्या उपोषणाच्या ठिकाणी आज भेट दिलेली नाही, साधी विचारपूस ते सुद्धा केलेली नाही, म्हणून त्याचा प्रथम आम्ही निषेध करतो.
maharashtra T V twenty फोरसाठी मिर्झा आफिक यांचे रिपोर्ट, नंदुरबार.